छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील सहा धरणांची पाणी पातळी शून्य टक्क्यांवरती असल्याचा अहवाल पाटबंधारे विभागानं सोयगाव तहसील कार्यालयामध्ये दिलेला आहे आणि यामुळे आता सोयगाव तालुक्यामध्ये केवळ आठवडाभर पुरेल इतका जलसाठा उपलब्ध आहे. सोयगाव वेताळवाडी छत्तीस टक्के आणि बनोट तीस टक्के ही दोन धरणं वगळता कोणत्याही धरणामध्ये समाधानकारक जलसाठा उपलब्ध नाहीये. तालुक्यातील हनुमंतखेडा, गोंदेगाव, जंगला तांडा, अंजना, वरखेडी, काळादरी हे प्रमुख सहा धरणं शून्य टक्क्यांवरती असून कोरडी ठाक पडली आहेत. सोयाबीनचे दर हे वाढलेले आहेत, मात्र आता शेतकरी हैराण झालेले आहे. शेतकऱ्यांकडून अनेक वेळा सोयाबीनचे दर वाढवण्याची मागणीही सरकारकडे करण्यात आलेली होती, मात्र अजूनही सोयाबीनचे दर हे वाढलेले आहेत. शेतकरी मात्र यामुळे हैराण झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मान्सून दुपारनंतर सक्रिय झालेला दिसतोय. किनारपट्टी भागांमध्ये वेंगुर्ले, मालवण, देवगड, विजयदुर्ग या ठिकाणी आणि सोबतच सह्याद्रीच्या पट्ट्यांमध्ये सध्या पावसाच्या संततधार धारा कोसळताना पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे हवामान विभागानं उद्या नऊ जून पर्यंत रेड अलर्ट जारी केलेला आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा हवामान विभागानं दिलाय. रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. महाड, माणगाव, पोलादपूर, म्हसळा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी कोसळू लागल्यात. पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालेलं असून सकल भागांमध्ये पाणी साचलंय. असह्य उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळतोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुढील चार ते पाच दिवसांकरता विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावं असा इशारा हवामान विभागानं दिलाय. मोकाट कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये धुळ्यामध्ये एका बालिकेचा मृत्यू झालेला आहे. शहरातील बोरसेनगर परिसरातील ही घटना घडली असून एक वर्षीय खुशीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मजुरीसाठी आलेलं रहाशे कुटुंब हे बोरसेनगरमध्ये पत्र्याच्या झोपडीमध्ये राहत होतं. सकाळी आई बाहेर गेलेली असताना खुशी तिच्या भावासोबत घरात झोपलेली होती आणि यावेळी मोकाट कुत्र्यांनी घरात प्रवेश करत अचानक खुशीवर हल्ला केलाय.
केदारनाथच्या बोगस नोंदणीचा महाराष्ट्रातल्या पर्यटकांना फटका बसलाय. केदारनाथला केलेलं रजिस्ट्रेशन बोगस निघालंय. स्थानिक रजिस्ट्रेशन धारक मराठी पर्यटकांची फसवणूक करण्यात आलेली आहे. केदारनाथचं on the spot registration bogus निघालंय. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार झाल्यानंतर पर्यटकांचं केदारनाथचं दर्शन झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये नेरळ ते माथेरान दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. मध्य रेल्वेनं आज शनिवारपासून नेरळ ते अमन लॉज मनी ट्रेन सेवा बंद करण्याची घोषणा केली. पावसाळ्यामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान अमन लॉज ते माथेरान दरम्यान मिनी ट्रेनचा शटल फेऱ्या या सुरू राहणार आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर सोन्यासह चांदीच्या दरांमध्ये मोठी घसरण झाली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये किमती हजारोनं घसरलेल्या आहेत. सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये दोन हजार रुपयांपेक्षाही जास्त घसरण झाली आहे. उन्हाळी सुट्टींचा शेवटचा आठवडा आणि शनिवार रविवारच्या पार्श्वभूमीवरती शिर्डीमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळतेय. साई भक्तांनी मोठ्या संख्येनं शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. साई मंदिर परिसरासह शिर्डीतील रस्ते भाविकांच्या गर्दीनं फुलून गेले. वाळू वाहतूक करणाऱ्या हायवाला धडक दिल्याच्या क्षुल्लक कारणावरून वाळू माफियांनी दोन युवकांवरती तलवारीनं प्राणघातक हल्ला केल्याची घटना नांदेड जिल्ह्यातील चांडोळा येथे घडली आणि या घटनेचे व्हिडिओ देखील समाज माध्यमांवरती व्हायरल होत असून घटनेनं वाळू माफियांची दहशत वाढल्याचं चित्र सध्या जिल्ह्यामध्ये रंगलंय. प्रेम प्रकरणामध्ये दगा दिलेल्या प्रियकराच्या विरोधामध्ये तक्रार करण्यासाठी आणि न्याय मागण्यासाठी गेलेल्या एका तरुणीला शरीर सुखाची मागणी करणाऱ्या भंडारा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याविरोधात भंडारा पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच प्रकारामुळे एकच खळबळ उडालेली आहे. वर्षअखेरीस लसूणच्या दरवाढीचा विक्रम झालेला होता आणि यावर्षी हंगामाच्या सुरुवातीपासूनच दरवाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. गतवर्षी जूनच्या सुरुवातीलाच बाजार समितीमध्ये लसूण चाळीस ते पासष्ट रुपये किलो दराने विकला जातोय आणि यावर्षी हेच दर नव्वद ते दोनशे वीस रुपयांवरती पोहोचलेत. किरकोळ मार्केटमध्ये दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये किलो दराने लसूणची विक्री होऊ लागली आहे. मुंबईतील के पश्चिम विभाग अंतर्गत वेसावे वर्सोवा येथे सागरी किनार क्षेत्र व्यवस्थापन परिसरामध्ये अनधिकृत बांधकामांकडे कानाडोळा करणं, वरिष्ठांनी वारंवार सूचना करून देखील त्यांचं निष्कासन न करणं, कामकाजातील इतर नियमित बाबींमध्ये देखील निष्काळजीपणा केल्याप्रकरणी के पश्चिम विभागातील दुय्यम अभियंता सोमेश शिंदे यांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
धुळे शहरासह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटासह आलेल्या ह्या पावसामुळे नागरिकांची चांगली तारंबळ उडाली. गेल्या तीन दिवसांपासून जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावतोय आणि या पावसामुळे वातावरणामध्ये प्रचंड बदल झालेला असून प्रचंड उकाड्यापासून नागरिकांची सुटका झाली. पालघरच्या अनेक भागांमध्ये पावसाळा सुरुवात झालेली आहे. गेले अनेक दिवस उकाड्यानं हैराण असणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळतोय. पहाटेपासूनच पालघर, मनोर, डहाणू, वाडा, विक्रमगड भागामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये शुक्रवारी रात्री अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसला. हा पाऊस दोन ते तीन तास असल्यानं अनेक ठिकाणी झाडं कोसळली, तर विजेचा पुरवठाही काही काळासाठी खंडित झालेला होता. आलेल्या पावसामुळे नागरिकांना होत असलेल्या उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळतोय.